तेजस्विनी, आता निघतो मी हं. चाललो मी, सुट्ट्या संपल्या माझ्या.
चालले पण का तुम्ही? मग मी इथेच राहू का?
हो ग, काही दिवस इथंच राहतो. अजून तर कसं माझ्या माझ्या रूममध्ये माझा मित्र पार्टनरशिपमध्ये राहतो. तुला कसं काही एकदम नेऊ मी तिथं?
मग तुम्ही म्हणजे मग मित्राला सांगितलं काहून नाही असं की माझं लग्न आहे तर मग मला सेपरेट रूम लागेल म्हणून? आधी तुम्ही अरेंजमेंट काहून नाही करून ठेवली?
अगं तेजस्विनी, आपल्या लग्नाला 4-5 दिवस झाले फक्त आ, आणि इतक्या लवकर लवकर तू माझ्यासोबत आली म्हणजे आई बाबा काय म्हणतील? आणि आता त्याच्यातल्या त्याच्यात वहिनी प्रेग्नेंट आहेत, तर घरात पण भरपूर कामं आहेत. मी तुला घेऊन गेलो तर मग चांगलं नाही वाटणार ना, ते दिसायला बरोबर नाही दिसणार. हा की आयाच्या बायकोला घेऊन गेला, याला येतच पाहिजे फक्त, हा येतच पाहिजे, असं होईल ना सगळ्यांच्या मनात. म्हणून तू राहा काही दिवस राहा इथं, मग मी स्वतःहूनच रूम करतो किंवा ते स्वतःहून म्हणतात की एवढे दिवसानंतर एवढे दिवस बरोबर नाही वेगळं राहणं, तर तेच तुला माझ्याजवळ पाठवतात. नाहीतर नाही पाठवलं तर मग मी वेगळी रूम करून तुला घेऊनच जातो. पण एकदमच जाणं बरोबर नाही वाटत.
बापरे किशोरजी, पण मग आता मी कसं, मग मला तुम्ही कॉल करसाल का?
हो, आता इथून अकोला किती लांब आहे, शेगाववरून 50 किलोमीटर तर आहे. हा येत जाईल ना मी. हा सॅटर्डे संडे मी इथं येत जाईन.
मग किशोरजी, मी माझ्या आईकडे जाऊ का राहायला नाही तर?
कशाला आईकडे कशाला? हा लग्न झाल्यानंतर पोरगी आईकडे राहत असते का? काही आपलं इथंच राह तू चुपचाप ना.
पण किशोरजी, लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी राहते पण तिचा नवरा पण सोबत राहते. तुम्ही तिकडे राहता म्हणजे मला तर असं वाटून राहिलं की माझा नवरा मिलिटरी मॅन आहे की काय, हां मिलिटरीत आहे का, तसंच वाटून राहिलं मला.
हे बघ तेजस्विनी, तुला जे समजायचं ते समज, पण सॅटर्डे संडे मी इथं येत जाईल हा. आणि तुझ्या आईला तसं पण साखरभेट आहे ना तुझ्या आईकडे आता. हा साखरभेटसाठी चाललीस ना तू, पण तू वापस ये यांच्यासोबत, तू वापस ये, राहू नको तिथं, चांगलं नाही वाटत.
मग किशोरजी, तुम्ही साखरपेठसाठी पण नाही येणार आहे माझ्या आईकडे? आपल्यालाच तर मान आहे, लेकी जवायलाच तर पाहुणचार करायला लागते.
हे बघ तेजस्विनी, मी येतो ना, येतो मी तिकडून तिकडे येऊन जाईन मी.
ठीक आहे ठीक आहे, मग करते मी ॲडजस्ट, राहते मग मी, काय मग आता त्याच्यात राहते.
गुड. मला वाटलंच होतं की तू अशी माझं ऐकशील, हा सांभाळून घेशील तू मला. अगं थोडे दिवसाचा प्रश्न आहे, मग मी तुला घेऊनच जाईन.
ठीक आहे ना, ठीक आहे किशोरजी.
आई आई आई.
काय रे किशोर, काय म्हणता? आणि बॅग घेऊन कुठं चालला तू?
अगं आई, सुट्ट्या संपल्या ना आता, सुट्ट्या संपल्या माझ्या, मी चाललो आता अकोल्याला.
अकोल्याले? दोघंही चालले काय?
नाही नाही आई, दोघं कशाले, हे आहे इथं, मी चाललो.
तू चालला एकटा? तर मग हे इथं कसं काय म्हणजे मग आता तू कधी येशील मग आता?
येतो ना आई मी, शनिवार रविवार इकडेच येतो मी. शनिवार आता अकोला दूरच किती काय, शनिवार रविवार येत जाईन इथं.
फक्त हप्त्यातून 2 दिवस येत जाशील आणि मग इकडे एकटं ठेवतं का इले? चांगलं लागते का हे आता नवीन नवीन घेऊन जा इले संग.
नाही आई, सध्याशी नाही देत मी तिले. आता अजून माझ्या तिकडे काहीच हे नाही आहे. माय अजून म्हणजे माय अजून ते रूम माई पार्टनरशिपमध्ये आहे, मित्र आहे माया तिच्यात राहायली. अलग सेपरेट रूम करीन मी तेव्हा नेईन तिले. आता राहू दे ना तिले इथं, तर वहिनीच्यानी कामं होत नाही. छाया वहिनीचं असं, प्रियंका वहिनी एकटी काय काय करीन. हे बरी आहे ना, हातभार लावू लागेल तुम्हाला, राहू दे ना आता.
अरे ते सगळं खरं, पण लोक काय म्हणतील, त्या कामाला करून आणली का तुम्ही सून? हा का तुमच्यासाठी करून आणली कामं कामं करायला, असे म्हणतील ना लोक. ते बरं नाही वाटत बापा आम्हाला.
लोकांचा काय विचार करून राहिली आई तू? मी तिला ठेवून राहिलो ना, लोकांचा काय विचार करून राहिली? राहू दे तिला इथं, इथं राहू दे तिले, नेईन मग नंतर मी 1-2 महिन्यांना मी घेऊन जाईन तिले.
असं म्हणतं काय? का बा बाई तेजू, तुले राह वाटत नाही इथं आमच्या जवळ का जातं? काय इच्छा आहे तुझी? हो आई, तुम्ही जसं म्हणसान तसं. पाय रे बापा, मग आता तुम्ही दोघांचा निर्णय झालाच पहिले तर राय बापा, मला काय भारी आहे काय, दोघीत राहूनच राहिला की नाही? तूही राय बाई मग आता. बरं बापा, निघतोय काय मग आता? मग काही डबा गिबा संग जेवण गिवण काही केलं की नाही हो यांना तेजू? दोन पोळ्या खाल्ल्या ते ना, फक्त दोन पोळ्या. आता डबा नाही पाहिजे म्हणतात सोबत. हो रे, दोन पोळ्या होते का एवढ्या मोठ्या पोराचं? संग बांधून ने मग काही.
अरे नाही नाही आई, मी मेस आहे, संध्याकाळी मेसवर चालला जाईन मी. ठीक आहे ठीक आहे, येतो मग मी. हा घे काळजी घे वहिनीची आणि तुझ्या तब्येतची काळजी घे. तुझे गुडघे दुखतात, तसं दगदग करू नको. तीन तीन सुना आहे आता, तर त्याला कामं सांगत जाय जरा आता दोघीले येले. ते वहिनीला आराम करू दे, वहिनीनं बिचारीनं लय वर्ष कामं केली एकटीनं. आता या दोघीले कामं सांगत जाय आणि तू आराम कर.
हो बापा, आरामच करतो, जदलोक तदलोक करतो मी. चालते फिरतं राहिलं म्हणजे शरीर मोकळे राहते. बरं ये बापा आरामशीर, गाडीवरच चालला असेल ना, ये आरामशीर आरामशीर. आणि पोहोचला म्हणजे फोन ला, तिला लावशील तू फोन तर आम्हाला लावून देतो एखादा.
हो येतो आई, हो येतो. छाया, जरा मोबाईल खाली ठेव आता. हा मोबाईल मोबाईल नको पाहू जास्त. आई कल्ला करत होती त्या दिवशी, इतका मोबाईल पाहू नको आता. अशा दिवसात मोबाईल पाहायला चांगला नसते.
हो हो, मी फक्त हे पाहत होती, म्हटलं अहो आज प्रियंकाची ॲनिव्हर्सरी आज. ओ आपण विसरूनच गेलो.
हो का? कसं काय माहीत झालं तुला?
अहो मी मागच्या वर्षीचे फोटो पाहत होती, तर त्या फोटोवर डेट येते की नाही लग्नाची त्यांच्या मोबाईलमधले मागच्या आठवणी पाहत होती मी जुन्या, त्याच्यावरून लक्षात आलं माझ्या 30 मे 30 मेला तिचं लग्न झालं होतं, आज तिची ॲनिव्हर्सरी आहे.
अरे मग काही कोणाला स्टेटस वगैरे पण नाही आहे, कोणाची स्टोरी पण नाही आहे इंस्टाग्रामवर. गोपालचं पण काही नाही आहे. गोपालचं का लक्षात नाही आहे काय कडं?
अरे हे पा, मला एक आयडिया सुचली. आपण काय करू माहिती आहे काय, आपण तिच्या ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करू.
करा ना मग, करा करा. केक आणा का करा सेलिब्रेट ॲनिव्हर्सरी, घरीच करा, बाहेर गिर जाऊ नका. मग विनाकारण पाऊस येऊन राहिला, हवा सुटते संध्याकाळी, बाहेर नका जाऊ, इथंच करा घरच्या घरी.
हो घरीच करू, पण मला वाटते तिला थोडं सरप्राईजच देऊ, म्हणजे कसं तिला दाखवायचंच नाही आपण की आपल्या लक्षात आहे ॲनिव्हर्सरी. आणि इकडे आपण पूर्ण प्लॅनिंग करून ठेवायची.
अगं पण अॅनिव्हर्सरी, मॅरेज अॅनिव्हर्सरी म्हटल्यानंतर ते दोघांची प्लॅनिंग असते छाया. दोघांचा काही प्लॅन ठरला असेल त्यांचा, कुठं जायचं असेल त्यांनी. वाढदिवसाचं ठीक आहे, पण अॅनिव्हर्सरीचं मग थोडंसं वेगळं राहते. तू कसं काय मदत करून राहिली त्यांच्या? तर गोपालनं काही ठरवलं असेल त्याचं, म्हणून त्याला काही म्हटलं नसेल. काही सरप्राईज असेल ते गोपालला त्याच्यासाठी केलेलं. तू कशी काय त्याची अॅनिव्हर्सरी करून राहिली?
हो काय, असंच शकते आहे ना. अरे ठीक आहे, पाहते मी पहिले काय ठरते त्यांचं काय नाही. नाहीतर मग मी तेजस्विनीसोबत बोलून आपण पूर्ण प्लॅन आखून घेऊ ॲनिव्हर्सरीचा, कशी सेलिब्रेट करायची म्हणून.
ठीक आहे ठीक आहे, पा पा तुझ्या हिशोबानं काय आहे तर पा. आणि थोडा आराम कर आता, दगदग नको करू.
हो हो ठीक आहे. मी येतेस हां, मी येतेस, बोलून घेते तेजस्विनीसोबत काय आहे तर.
आताच आताच बोलतो काय, नंतर बोलतो?
नंतर कधी? आजच तर आहे, आजच तर पूर्ण प्लॅन करावा लागते, आजच बोलतो.
काय बा तुम्ही बाया खरंच आहे. बोल बा बोल.
काम काम काम, नुसतं कामवाली बनवून ठेवलं मला. हं? नुसतं कामासाठी आणून ठेवलं वाटते मला या घरात. आज माझ्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे, फर्स्ट ॲनिव्हर्सरी. हां, फर्स्ट ॲनिव्हर्सरीमध्ये लोक किती एन्जॉय करतात, प्लॅनिंग करतात कुठं जायची, हं? काय काय करतात मस्त मस्त. हां, आणि माझ्या नवऱ्याला तर लक्षात बी नाही आहे, लक्षात बी नाही आहे माझी ॲनिव्हर्सरी आहे. हं? लोकांचे स्टेटस पाहून कसं मन दुखते माय. किती मस्त हिंडतात फिरतात, किती मस्त. आणि मला तर कुठंच जायला नाही भेटत. आता तर छायाबाई तर आता महाराणी सून बसल्या, प्रेग्नंट आहेत तर. आणि लगे देवराणी बाई तर आताच आल्या, उरली हातची मी. हां, फक्त काम. माझी सासू म्हणते, प्रियंका स्वयंपाक कर, प्रियंका धुणं धुई, प्रियंका झाडून काढ. पण असं काही म्हणत नाही की आज ते लग्नाचा वाढदिवस आहे प्रियंका, तर घे 1000 रुपये तुले आशीर्वाद म्हणून, जा कुठे दोघं फिरायले. आता तिलेच म्हणून काय फायदा आहे? आपला माणूसच काही आपल्या ना आपल्या साईडनं तर ते म्हणते खोटी नाही आहे जुन्या लोकांची, ज्याचा धनी नाही पास त्याच्या संसाराचा नाश. माझ्या नवराच खोटा आहे ना, तर काय करू? असं माहीत नव्हतं एवढा एवढा येळपट माणूस आहे हा. नाही तर माझ्या आईनं दिलंच नसतं येळपट माणसाले. काहीच हौस नौस नाही आहे याले. हं? लोकांना पाहता किती हौसा असतात. तर किशोरच पाय ना, आता वयस त्यांना बायकोला ठेवले इथं, आता घेऊन जाईन एक महिन्यानं बायकोला, मस्त शहरात राहीन ते, मस्त जे मनपसंत कपडे घालीन, मस्त फिरीन, कुठं कुठं जाईन. आणि मला इथं कुठले धंदे करायला लागतात निरा, याचं खरकट काढ, त्याचं खरकट काढ. काय तर मोठ्या परिवारात आहे मी. हं? काय पाहिलं जेव्हा पाहिलं तेव्हा कामात दिवस जाते पुरा, कशाचीच हौस नाही होत. एवढी बेकार जिंदगानी नाही पाहिजे बापा. येऊ दे आता माझ्या नवऱ्याले. हं? त्याच्या स्वयंपाकच नाही करत, वाळून देत नाही, त्या संग बोलतच नाही. काय कामाचा असा नवरा, नुसतं बस काम पडलं की फक्त बायको दिसते त्याले. हां, नाही तर मग काही नाही आहे, काहीच नाही. नाही तर काही हौस नाही नाऊस नाही. माय मन नाही काय? मी माणूस नाही काय? मला कुठे जाणे वाटत काय? हां, कधी कधी पाहिलं तर त्या छायाचीच बरोबर असते, छाया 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 छाया. आता लाईनीची ती पैशावाल्याची पोरगी आहे म्हणून तेजस्विनी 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 तेजस्विनी. मी तर म्हणतच अटकली. हं? माझ्या कधीच नाव नाही, गाव नाही, काहीच नाही. नुसतं कामच सांगतात मला, फक्त कामच. हं? त्या दोघीच झेंडा लागते, माझ्या झेंडाच लागत नाही कशात. मीच काय काम करू? मी करत नाही काम. जाय आता मी दे माझ्या नवऱ्याले, त्याच्याशी बोलतच नाही.
प्रियंका, काय करून राहिली? काही नाही हो ताई. काय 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 पाहिजे होतं तुम्हाला? काही पाहिजे होतं काय? प्रियंकाला राग आला वाटते. <laughs> प्रियंका, काही नाही म्हटलं, थोडंसं लस्सीच प्यावडून राहिली बिचारे आज. दही आहे का आपल्या घरी फ्रीजमध्ये? हो, आहे ना, दही आहे. काऊन? बर्फ आहे का बर्फ? हो, बर्फही आहे आणि साखरही आहे. लस्सी करून पाहिजे का तुम्हाला? हो हो ग बाई, लस्सी लस्सी देते का करून मला? हां, लस्सी करून दे मस्त. त्यात बर्फ वगैरे टाक आणि थोडं 5 मिनटं फ्रीजमध्ये ठेव, थंडगार होऊ दे मस्त. आणि माझ्या रूममध्ये आणतं काय? हो, आणतो ना, तुमच्या रूममध्ये मी आणतो. किती चांगली आहे प्रियंका तू, खरंच thank you. हा, welcome ताई. ताई, आज काय आहे? काय आहे आज? कोणता वार आहे? काय वार कोणता आहे आजचा? आज आज शुक्रवार आहे बहुतेक. शुक्रवार, शुक्रवार आहे का शनिवार आहे, काही माझ्या लक्षातही नाही आहे बाई. तब्येत त्यांना की नाही झोपून झोपूनच राहून राहिली, तर काही वार लक्षात राहून नाही राहिले. बहुतेक शुक्रवार आहे वाटते, आहे ना? हो, शुक्रवार आहे ना ताई. ताई, तारीख किती आहे आजची? तारीख 30 तारीख आहे ना, 30. काहून, काय झालं तुला? कुठं जायचं आहे का? लग्न गिग्न आहे का कोणाचं? कोणाचं लग्न असेल ताई? ज्याचं झालं त्याचं लक्षात राहत नाही लोकांच्या. आता कोणाचं असेल? काय काय बोलली तू प्रियंका? काय बोलली? काही नाही, काही नाही. म्हटलं आणतो लस्सी करून तुमच्या. हो, आणतो. हो, आणा आणि मी थोडासा आराम करते. <laughs> प्रियंका चिडली. तिला असं वाटते कोणाच्या लक्षातच नाही आहे, पण तिला काय माहिती आहे आम्ही सरप्राईज प्लॅन करून राहिलो म्हणून. <laughs> आता सुद्धा संध्याकाळी समजेन म्हणा काय आहे तर. आणि तुम्हा सर्वांना पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे उद्या पाहायला भेटेन प्रियंकाची फर्स्ट ॲनिव्हर्सरी. तर उद्याचा एपिसोड मिस करू नका, नक्की पहा. मस्त मजा आहे आमच्या परिवाराची. जसं आमचा परिवार मिळून मिसळून राहते, थोडी नोकझोक करते, तसा तुमचा पण परिवार करते का हो ताई? माझं तर असं म्हणणं आहे, प्रत्येक परिवारात भांडण तर होतेच असते. हां, भांड्याला भांडं लागतच असते. पण थोडंसं भांडण झाल्यानंतर कसं म्हणजे एकमेकांसोबत संवाद पण साधले पाहिजे, बोललो पण पाहिजे. पण आजकालच्या युगामध्ये, या आजकालच्या काळामध्ये असं होतच नाही. भांडण झालं म्हणजे एकाच तोंड इकडे, एकाच तोंड इकडे असं राहते. पण आमच्या परिवारामध्ये असं नाही आहे बरं काय. आमच्या परिवारामध्ये भांडण जरूर होते, पण आम्ही एकमेकासोबत अबोला नाही करत. प्रेमान तेवढंच प्रेमानं पण राहतो आणि एकमेकाच्या संकटामध्ये धावून पण येतो. असेच आमचे विचार आहेत. जर तुम्हाला आमचे विचार पटत असतील आणि आमचे व्हिडिओ खरोखर आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात तर. आणि चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. चॅनल तुम्ही जेवढा जास्त सपोर्ट करसाल तेवढं आपलं चॅनल जास्त पुढे जाईल आणि तेवढं मी चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून आणत जाईन. आणि मी वारंवार तुम्हाला म्हणत असते की तुमच्याजवळही एखाद्या स्टोऱ्या असतील काही तुमच्यासोबत घडलेल्या असतील किंवा तुमच्या स्वतःच्या म्हणजे तुमच्या स्वतःच्या स्वतःवर आधारित असतील, रिअल असतील काही स्टोरी, त्या पण तुम्ही मला कमेंट्सद्वारे सांगू शकता. मी नक्की त्या कार्टूनद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर आपले रोज दोन्ही चॅनलचे व्हिडिओ रोज येत असतात. एक 11 वाजता येते सकाळी आणि एक संध्याकाळी 5:30 वाजता येते. तर दोन्हीही चॅनलचे व्हिडिओ नक्की पाहत चला, नक्की दोन्ही चॅनलला सपोर्ट करा. आणि मी तिसरं चॅनल पण सुरू केलं आहे, पण ते माझं फॅमिली चॅनल आहे, माझं ब्लॉग चॅनल आहे माझं, त्याला पण सपोर्ट करा. माझ्या त्या तिसऱ्या चॅनलची लिंक पण मी याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यामध्ये माझ्या पोरांचे व्हिडिओ मी टाकत असते, माझ्या फॅमिलीचे व्हिडिओ टाकत असते. त्याला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला मी स्वतः पाहायला भेटीन, माझी फॅमिली पाहायला भेटीन. तर नक्की त्या पण चॅनलवर जाऊन, लिंकवर जाऊन नक्की ती पण चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आता उद्या भेटू, तोपर्यंत बाय, टेक केअर.